नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
2 दिवसापासून अंभईकरांचे आमरण उपोषण, प्रशासन निद्रा अवस्थेत, ग्रामसेवकाला पाठीशी घालतात की काय? गावाच्या विकासासाठी, नियोजनासाठी स्थापित केलेली ग्रामपंचायत, गाव खेड्याच्या विकासासाठी विविध योजनांच्या मार्फत येणाऱ्या निधी, या निधीवर डल्ला मारणारे सरपंच, काही सदस्य आणि शासन नियुक्त ग्रामसेवक श्री अरुण भांड व इतर कर्मचारी, संबंधित ग्रामपंचायतीवर नियंत्रण करणारे, पण निष्काळजी, धिम्म, निद्रिस्त अवस्थेत असलेले प्रशासन, या गोष्टीमुळे तक्रार, निवेदन, आंदोलन करून हैराण झालेली जनता शेवटी सनदशीर मार्गाने शेवटचा पर्याय आमरण उपोषणाचा हत्यार. अशा भयान अवस्थेमध्ये अंभई, आमगाव, खुटल या ग्रामस्थांनी वाडा पंचायत समिती व तहसील कार्यालयासमोर 2 दिवसापासून आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या उपोषणास रणरणत्या उन्हात समर्थनासाठी गावातील लहान मुलांपासून स्त्रियांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली असून गेंड्याच्या कातडीप्रमाणे वागणाऱ्या प्रशासनाला मात्र अजूनही पाझर फुटलेला दिसत नाही. अजूनही कोणीही शासकीय कर्मचाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची विचारपूस म्हणा किंवा चौकशी करण्याची साधी तसदी सुद्धा घेतली दिसत नाही. हे लोकशाहीला साजेसे नाही असेच वाटते. सदर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये विकास निधीचा अपहार कशा पद्धतीने झाला या संदर्भात पत्रव्यवहार, कागदोपत्री पुरावा देऊन सुद्धा वरिष्ठ गटविकास अधिकारी या घटनेकडे मात्र गांभीर्याने बघताना दिसत नाहीत. लोकप्रतिनिधी आमदार साहेब, खासदार साहेब यांनी या गोष्टीची दखल घेणे क्रमप्राप्त असून पाहूया जनतेच्या आवाजाला ते किती उचलून धरतात ते. परंतु उपोषणकर्ते आपल्या निर्णयावर ठाम असून जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असेच चालू ठेवणार असे ठाम व निष्कासूत सांगितले आहे. पाहूया येणाऱ्या काळात प्रशासन दोषी कर्मचाऱ्यावर शास्ती करते की उपोषणकर्त्याच्या तोंडाला पाने पुसते हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर IndiaNews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ग्रुप ग्रामपंचायत अंभई आमगाव खुटल, मी अरुण बालकृष्ण पाटील ग्रामपंचायतचा सदस्य आहे आणि बऱ्याच वेळा ग्रामपंचायतमध्ये निर्णय काही घेतले जातात, परंतु सरपंच, ग्रामसेवक आम्हाला विश्वासात न घेताना काही निर्णय घेतले जातात. असाच एक निर्णय म्हणजे 27/10/2024 रोजी गोशाळेचे मालक आहेत त्यांनी या खुटल ग्रामस्थांना एक फिल्टर बसवून देण्याचं कबूल केलं होतं, पण प्रत्यक्षात ग्रामसेवक आणि सरपंच यांनी या पेशामधून ती फिल्टरची रक्कम काढून आणि आपल्या खिशात घातलेली आहे. त्यांची आम्हाला सदस्य असून मनोज गोवारे आहेत, मी आहेत, आम्ही सदस्याला त्याची कल्पना पण नव्हती. आणि प्रोसिडिंगमध्ये ज्या किती तारीख आहे? 27 तारखेच्या मीटिंगमध्ये, नंतरच्या दुसऱ्या मीटिंगमध्ये जेव्हा त्यांचं प्रोसिडिंगचं वाचन झालं तेव्हा आमच्यात लक्षात आलं का आमचा विरोध असताना सुद्धा सूचक म्हणून मला दाखवले, पण ही गोष्ट आम्हाला जरासुद्धा मान्य नाही. ही चुकीचं केलेलं आहे, हा भ्रष्टाचार आहे, हा उघड उघड समोर दिसत आहे. अशा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे.
तुम्ही पत्रव्यवहार केला होता का त्यावेळेस?
त्यावेळेस पत्रव्यवहार नाही आम्ही केला, पण प्रोसिडिंगमध्ये, दुसऱ्या प्रोसिडिंगमध्ये आम्हाला ते लक्षात आलं.
लक्षात आल्यानंतर सरपंच, ग्रामसेवक यांना तुम्ही काय म्हणजे सांगितलं का? तोंडी तरी सांगितलं का?
हो, त्यांना मी सांगितलं आहे असं असं आहे, सूचक माझं नाव टाकलं, मला त्याची कल्पना नसताना तेव्हा ते डिस्प्यूट झाले आणि त्याने असे सारवासारव करून प्रकरण झाकण्याचा प्रयत्न केला.
त्यानंतर मग ही पत्रव्यवहार म्हणजे आता तक्रार सुरू झाली तुमची.
हो,
आता तुमची मागणी काय आहे?
का जे भ्रष्टाचारी आहेत, ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, या भ्रष्टाचाराला आळा तर घातला पाहिजे. दिवसेंदिवस भ्रष्टाचार वाढत जाईल तर त्यांच्यावर शासकीय योग्य ती कारवाई झाली पाहिजे. जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आम्ही इथे उपोषणाला आहेत. आमचं उपोषणाला मी सदस्य म्हणून पूर्ण माझा पाठिंबा आहे.
आता तुम्ही जो सूचक म्हणून किंवा अनुमोदक म्हणून जे तुम्ही ठराव मांडला त्याला तुम्ही विरोध केला का? म्हणजे तुम्ही तोंडी त्यावेळेस
हो, विरोध केला. तोंडी, त्यावेळेस आम्ही तोंडी विरोध केला.
ठेवू.
नमस्कार, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील वाडा जिल्हा तहसीलदार कार्यालयासमोर आणि इथे आमगावचे ग्रामस्थ हे उपोषणाला बसलेले आहेत की ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या भोंगळ कारभारासंदर्भात त्यांनी आवाज उठवला आहे, वारंवार पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे आणि तरीसुद्धा त्यांना कुठे न्याय मिळाला नाही आणि कुठेतरी न्याय मिळावा या उद्देशाने आपण उपोषणाला बसले. ते सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, तसेच गावकरीसुद्धा आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. तुम्ही काय सांगू शकाल?
बघा, आम्ही इथे काल दिनांक 5/3/2025 पासून माझे सहकारी मनोज गवारी, गोविंदा कातारे, विलास बरड, विजय भगत हे चौघांनी अन्नत्याग करून इथे आमरण उपोषणाला बसले. पण इथे कोणी अधिकारी फिरकायला सुद्धा तयार नाही आहेत. यांना हे एवढे गेंड्याच्या कातडीचे झालेत ना की यांना आम्ही वर्षभरापासून अर्ज विनंत्या करतो, पण हे एकही अर्जाचे आम्हाला प्रत्युत्तर न देता अजून इथे सामान्य माणूस असा इथे उपोषण करून पडलेला आहे, पण ते बघायला तयार नाही आहे. आणि आता एवढ्यात आम्ही सीओनशी कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्यापर्यंत ही बातमीसुद्धा पोहोचली नाही असं आम्हाला त्यांच्याकडून कळण्यात येतो. म्हणजे सामान्य माणसाने न्याय मागायचा की नाही मागायचा हे असा प्रश्न आमच्यासमोर आला आहे. आम्ही आता इथे आमच्या ह्या प्रमुख मागण्या घेऊन बसलेलो आहोत. प्रथमतः आम्ही बघा की 7/5/2021चं एक शासनपत्र आहे, त्याच्या GR नुसार खरेदी करताना दरपत्रकं मागवणे गरजेचं आहे. तर दरपत्रकानुसार कमीत कमी पुरवठादाराकडे 3 निविदा देणं गरजेचं होतं. पण या महाशयांनी काय केलं, ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक, सरपंच, ते प्रशासक होते, यांनी काय केलं, दरपत्रकं ही यांनी स्वतः तयार केलेत. खोटी दरपत्रकं तयार करून अवाजवी दराने सर्व रक्कम खरेदी केले. आणि महत्त्वाचं म्हणजे 22-23चा ऑडिट रिपोर्ट जर बघितलं, ऑडिटरने हे मुद्दे काढले ऑडिटरला आणि पंचायतीचे आर्थिक नुकसान झाले असं निदर्शनास अजून सुद्धा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काहीच कारवाई केली नाही. ते आता त्यांना आम्ही विचारणा केली होती, त्याबद्दल ते बोलले की आमच्यापर्यंत हा ऑडिट रिपोर्ट पोहोचला नाही. 22-23चा रिपोर्ट त्यांच्या 2025 पर्यंत पोहोचत नाही, म्हणजे किती अंधा कारभार चालू आहे या पंचायत समिती कार्यालयामध्ये. आणि दुसरा आमचा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की शासन नियमानुसार 50,000 ते 3 लाख 10 लाख पर्यंत जी निविदा काढणे गरजेचं आहे. ह्या निविदा या महाशयांनी अशा काढल्यात की एका निविदाला एकाच जावकचे दोन दोन निविदा काढल्यात, म्हणजे खोटी निविदा काढून आपल्या मर्जीतल्या कंत्राटदाराला काम देऊन त्यांच्याकडून ते पैसे आपल्या खात्यावर वळवत आहेत. आणि ह्याची चौकशीसाठी आम्ही हा एक मुद्दा इथे घेऊन बसलो होतो. आणि तिसरा एक मुद्दा आहे आमचा का आम्ही जेव्हा ग्रामसभेला जातो, ग्रामसभेला ग्रामस्थांच्या सह्या पहिल्यांदा ते घेतात आणि प्रोसिडिंग त्यांच्या मनानुसार ते 15-20 दिवसांनी आम्ही ठराव मागतो ते देत नाही. 15-20 दिवसांनी सरपंच, ग्रामसेवक स्वतः प्रोसिडिंग त्यांच्या मनानुसार ठरवून लिहिलेले आहेत. आणि एक आमचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आमच्या ग्रामस्थांनी गोशाला मालकाविरोधात एक आंदोलन केलं होतं. का तर ते गोशाळेचं पाणी मलमूत्र जाऊन पिण्याचं पाणी दूषित झालं होतं. त्या संदर्भात त्यांनी एक आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये BDO साहेबांनी स्वतः एक पत्र काढून आम्हाला दिलं होतं की या विहिरीचं पाणी फिल्टर करण्यासाठी फिल्टर प्लांट गोशाळा मालकाकडून 15 दिवसात देण्यात येईल आणि त्याची देखभाल नंतर ग्रामपंचायत करेल. यांनी तो फिल्टर प्लांट त्याच्याकडूनच गोशाळा मालकाकडूनच घेतला आणि त्याचे रक्कम आहे ती पेसा निधीमधून या दोघांनी आपल्या खात्यावर वळवलेली आहे. आणि असे एवढे महत्त्वाचे कळीचे मुद्दे घेऊन आम्ही बसलो आहोत इथं, पण आमच्याकडे प्रशासन थोडं ढुंकून बघायला तयार नाही आहेत. त्याबद्दल आता ते आपल्या इथे स्वतः अमर उपोषणा बसले, त्यांची सध्या परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. ते त्यांच्या.
नरेश यांनी त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 21 बावी लाईटची आपण ज्या केल्या त्या लोकांनी आणि त्या खरेदी करताना ते लाईट बसवली. ते आताच 7 ते 8 दिवस ज्या लाईट होत्या त्या सर्व लाईट त्यांनी काढून काढून घेतल्या आहेत. मला तेच त्यांना विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही खरेदी करता, जेव्हा आपण एखादी लाईट, तेव्हा तुम्ही नंतर कुठल्याही परवानगी न घेता ते लाईट तुम्ही कशा पद्धतीने पोलावर बसवू शकतात? याचं आर्थिक नुकसान हे नक्कीच ग्रामपंचायतमध्ये खूप जवळपास 7 ते 8 लाखाच्या ह्या लाईट आहेत. हे बरंच मोठं नुकसान असे ग्रामपंचायतचं झालेलं आहे. आणि प्रशासनाला एक एवढंच विचारतोय, सामान्य माणसांना आमचा जर अधिकार मागायचा असेल, नाही झाला असेल कुठेतरी याला आमरण जर तुमच्याकडे न्याय मागायचा असेल आणि ते न्याय आम्ही तुमच्याकडून बसलोय तरी सुद्धा एकही प्रशासक अधिकारी आमच्यापर्यंत आतापर्यंत नाही.
आपल्याकडे महिलांच्याशी जाणून तुम्ही काय सांगणार?
थप्पड झाला त्याच्या ही फक्त मागणं आहे, हे त्यांनी करून द्यावं.
आहेत आपले इथं बसले सर्व ग्रामस्थ की जे का न्यायासाठी म्हणून उपोषणाला बसले आहेत, पण बघूया त्यांच्या म्हणण्यानुसार येथील स्थानिक इकडे अजून लक्ष द्यायला वेळ नाही बद्दलची आस्था दिसत नाही आहे. तर उपरचे वरिष्ठ अधिकारी याच्याकडे नक्कीच ती यांना न्याय देतील की हे येणाऱ्या काळात कळेल. इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो.